छगन भुजबळ म्हणतात डोक्यावर घेण्याचा प्रकार सुरू आहे त्यांनी राजीनामा माझ्या कॅबिनेटमध्ये आहेत ते ते राजीनामा का देत नाही मी एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने असणार त्यांची आ... कन्सर्न आहे हे बरोबर आहे पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी देवेंद्र फडणवीस सॉरी छगन भुजबळ यांनी आपला राजीनामा ओबीसीसाठी फेकून द्यावा सर शेवटचा प्रश्न असा आहे तुमची उद्धव ठाकरे सोबत ती झालेली आहे पण उद्धव ठाकरे स्वतः असं कोण जाहीर करत आहे की तो आमचा तुमचा चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे ते भीतात पवारांना किंवा काँग्रेस कोणाला भीतात काय माहित मी मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं त्यांचे जे स्पोक्सपर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं चोवीस चोवीसचं झाले संपलं आमच्यासाठी दॅट्स मोर दॅन सफिशियंट म्हणजे लोकसभा निवडणुका तुम्ही दोघंच लढणार हे आता निश्चित झालेलं असं म्हणायला आता आता जसं आतापर्यंत उद्या काय होते कोणाला माहिती पण ते तसं ठरलं तर येत्या काळात जे विधानसभेच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये विधानसभे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने अजित पवार सुद्धा वेगळं लढतील बी जे पी सुद्धा वेगळं एकनाथ शिंदे सुद्धा लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेग वेगळे लढतील तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे आपली होईल शिवसेनेसोबत मी तुम्हाला का काय म्हणाल ते अशक्य बाब आहे तर अनेक समाज असे आंदोलन करतील आणि गुन्हे मागे घ्यायला लावतील शासनाचा निर्णय आहे कोर्टाचा निर्णय कौन आहे किंवा कोण कोणावरती कुरगुडी करते हे काही दिवसात दिसेल दुसरा असा आहे की महाविकास आघाडीमध्ये मागणी केली फोनद्वारे कोणी आपण केलेली आहे मी मी कुठल्याही काँग्रेसवाल्याशी बोलत नाही आणि कुठल्याही काँग्रेसवाल्याला हकलपट्टी करा ही माझी भूमिका नाही काँग्रेस ज्या ज्या पक्षाने त्याची त्याची भूमिका त्या ठिकाणी बजावी कोण त्यांच्या उपयोगात आहे कोण त्याच्या उपयोगात नाही हे त्या त्या पक्षांनी त्या ठिकाणी ठरवं